तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे mom's kitchen Joy. तर काल आपण एक व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये पंधरा दिवसामध्ये माझं किती वजन कमी झालंय हे तुम्हाला दिसलेलं आहे. माझं वजन डे वनला होतं सत्तर पॉईंट वीस आणि काल भरलेलं आहे अडुसष्ट पॉईंट तीस, तर तब्बल एक पॉईंट नव्वद म्हणजे दोन किलोचा ॲप्रॉक्सिमेट फरक पडलेला आहे पंधरा दिवसामध्ये. तुम्ही हेल्दी वेट लॉस जर म्हणाल तर तीन ते साडेतीन किलोचा महिनाभरामध्ये वेट लॉस असतो. खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की माझं एक किलो कमी झालंय, दीड किलो कमी झालंय, अशा कमेंट वाचल्या मी. कुणीतरी कमेंट केली होती की दहा किलो कमी झालंय, तर हा हेल्दी वेट लॉस नाहीये. तुम्ही कसं केलं ते तुम्ही तुमचं तुम्हालाच माहीत. अगदी वजन कमी करायचंय म्हणून शरीराचं मात्र करून घ्यायचं नाही आपल्याला. आपलं वजन कमी झालं तरी त्याचा आपल्या शरीरावर काही परिणाम नाही झाला पाहिजे. आणि काही जणांच्या कमेंट आल्या होत्या की शरीर म्हणजे कपडे सैल होत आहेत. आता तुम्ही बघू शकता, आता माझे हे सुद्धा सगळे कपडे आहेत ना लूज व्हायला लागलेत मला, पण कपडे लूज होत आहेत पण वजन काट्यामध्ये बदल नाही झालेला. हा तर सगळ्यात मस्त वेट लॉस आहे. का सांगू का तुम्हाला, तुमचा मसल लॉस नाही होत आहे, तुमचा फॅट लॉस होतोय. म्हणजे तुम्ही समजू शकता की तुम्हाला कपडे जर लूज होत आहेत, तुमचे इंचेस तर कमी झालेत ना, तुमच्या कमरेची साईज म्हणा, पोटाची साईज, चेस्टची चेस्टची साईज, म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे की हळूहळू हळूहळू सगळ्यात मेन फोकस जास्त तुम्ही माझ्या चेहऱ्यावर जर देचाल तर पहिल्या दिवशी तुम्ही माझं हे जर बघाल, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तर माझं हे पूर्ण फुगलेलं होतं. म्हणजे काय म्हणतो आपण, हे बघा फॅटचं चीन जे आहे माझं, सॉरी चीनचं जे फॅट आहे ते खूप, म्हणजे बघू शकता तुम्ही माझं हे ना हे असं होतं, असं बरोबर आहे का नाही. तर सगळ्यात आधी सांगू सांगायचं राहून गेलं, सॉरी. आता हे जवळ आल्यामुळे कळालं हे कपडे घातले त्याच्यावरनं. तर आज आहे पंधरा ऑगस्ट. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी सर्वांच्या मुलांना शाळेत वगैरे आज छान सजवून पाठवलेलं असेल, व्हाईट ड्रेस किंवा आपले तिरंग्याच्या कलरचे तीन कलरचे ड्रेस, किंवा माझी मुलगी आज भारत माता बनली होती, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर मला हे सांगायचं आहे की भरपूर जणांचं वजन कमी झालेलं आहे, तुम्ही हे सुद्धा टाकलेलं आहेत, कमेंट टाकलेले आहे, तर असंच पॉझिटिव्ह राहा. आता मला आज हा व्हिडिओ कशासाठी बनवला आहे मी ऐका. तर खूप जणांचं म्हणणं येत होतं त्याच्यामध्ये की कसा केला वेट लॉस, कसा केला, म्हणजे याचा अर्थ हे जे आहेत आपले नवीन मेंबर्स ते नवीन आहेत चॅनलवर, त्यासाठी रिपीट मी दोन मिनिटामध्ये सांगते की वजन कसं कमी करायचं आहे. आता काय खायचं आहे, काय नाही खायचं आहे, काय शरीराला घातक आहे, शरीराला विष आहे, शरीरासाठी अमृत काय आहे, किंवा एखाद्याला चालायला वेळ मिळत नाही त्यानं काय करायचं, व्यायाम करायला वेळ मिळत नाही, चालायला पण वेळ मिळत नाही, व्यायाम करायला पण वेळ मिळत नाही, त्यानं काय करायचं, सगळं सगळं मी हळूहळू तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही मा आपल्याबरोबर राहायचं आहे, आपल्या चॅनलबरोबर राहायचं आहे, mom's kitchen Joy आपल्या फॅमिलीमध्ये राहायचं आहे. रोज थोडं थोडंसं तुम्ही वेळ द्या आणि प्रत्येक गोष्टीचं महत्त्व समजून घ्या. रेसिपी तर तुम्हाला मी असं नाही की तुम्हाला फक्त मी सांगते मी रेसिपी पण शॉर्टमध्ये शेअर करणार हळूहळू, आणि ऑलरेडी केलेले आहेत आपले तीनशे रेसिपीज आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू पण शकता, त्याच्यामध्ये वेट लॉसच्या पण रेसिपीज आहेत. तरी मी नव्याने टाईम टेबल एक बनवणार आहे, तुम्हाला रेसिपीज देणार आहे, तर त्या नक्की जाऊन तुम्ही सोमवारपासून बघायच्यात. आता आलेला आहे शनिवार रविवार, रेसिपीज माझ्याकडे ऑलरेडी मी इतक्या रेकॉर्ड करून ठेवल्यात ना, त्यामुळे मला त्या टाकणं भाग आहे, कारण मी कसं प्रत्येक गोष्टीमागं कष्ट असतं ना, मग असंच माझं वाया जाईल म्हणून तुम्ही थोडंसं समजू शकता आधीमध्ये जरी वेगळी रेसिपी टाकली तरी, पण ते मी बनवून ठेवलेलं आहे. आणि हो, मला सांगायचं म्हणजे पटापट मी सांगते प्लॅन जे नवीन आहेत त्यांच्यासाठी. तर जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या फॅमिलीमध्ये या, दररोज फॉलोअप द्या, काय खाल्लंय ते सांगायचे. आता काय खाल्लंय ते तुम्हाला एवढा पॅसेज लिहावा लागतो, एवढं लिहिण्याची गरज नाही, मी साधं सोपं सांगते. आता तुम्ही सकाळी समजा सकाळी खाल्ले गरम पाणी, बदाम, ब्लॅक कॉफी, नाश्त्याला पोहे, परत जेवणामध्ये हे, संध्याकाळच्या जेवणामध्ये हे, आणि सहा वाजता काहीतरी आधीमध्ये एखादा दुधाचा ग्लास वगैरे काय तुम्ही घेल ते, हे सगळं मला प्लसमध्ये लिहून रोज पाठवायचं तुम्ही. म्हणजे कळलं का, चहा, चहा नाही, ब्लॅक टी प्लस बदाम प्लस असं अधिकचं चिन्ह टाकायचं आणि असं लिहायचं, म्हणजे सगळे काय काय खातात आपल्याला अंदाज येईल. आणि शेवट जो आपला एक सप्टेंबरला म्हणजे तीस ऑगस्टला आपण जे वजन मोजणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचं किती वजन कमी होतं आहे ते बघू. नाही झालं काट्यावर तरी तुम्हाला तुमचे कपडे सैल बसायला लागले, तुम्हाला हलकं वाटायला लागलं की झालं, विषय मिटलाय, काट्यावर दिसणं काय हे नाही आहे. तर मला हे सांगायचं आहे की मी पटापट सांगते, ऐका, पटापट सांगते म्हणण्यातच माझा वेळ जातोय, सॉरी. हे बघा, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला बॉडी क्लीन करायची आहे, त्यासाठी आपल्याला डिटॉक्स वॉटर घ्यायचं आहे. आता हे डिटॉक्स वॉटर कसं घ्यायचं ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. डिटॉक्स वॉटर घ्यायचं सगळ्यांना उठल्याला उठल्या उठल्या आधी गरम पाणी प्यायचं आहे, दहा पंधरा मिनिटांनी डिटॉक्स वॉटर प्यायचं आहे. त्याच्यानंतर चार बदाम, बदाम आवडत नसतील, मळमळत असेल तर थोडेसे शेंगदाणे किंवा अक्रोड, बदाम खायची सवय लावा, चारच बदाम खायचे, जास्त नाही मी सांगत आहे. बदामाबरोबर एक ब्लॅक कॉफी घ्यायची. आता नाश्त्याचं दहाला अकराला बाराला नाश्ता असं नाही, नऊ साडेनऊ दहाच्या आत तुम्ही नाश्ता करा. नाश्त्यामध्ये पोहे खात असाल एक बाउल भरून खा, चावून चावून खा. नाश्ता झाला, आता नाश्ता दुपारी जेवणामध्ये चपाती असो वा भाकरी असो, ज्यांना खूप वजन वाढलेलं आहे त्यांनी शक्यतो भाकरीच खा महिनाबरोबर, आजपासून सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. दुपारच्या जेवणाला भाजी भाकरी किंवा भाजी चपाती, भरपूर सलाद. सलाद नसतील तुम्ही म्हणत असाल, आता काही ठिकाणी काकडी आणि गाजर मिळत नाही, आता मी ज्या गावात राहते तिथं पण नाही मिळत, तर मी तुम्हाला सांगते टोमॅटो तर सगळीकडे मिळतं, टोमॅटो मिळते, आपला कांदा मिळतो, टोमॅटो आणि कांदा खा भरपूर, कांदा अशी जेवणाला खाण्याची आपल्याला सवय असते, तर असं खायचं. आणि संध्या दो सहा वाजता काहीतरी थोडंसं हलकं स्नॅक्स घ्यायचं आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक तर भात खाल्ला तर भात, भाकरी खाल्ली तर भाकरी, भात आणि भाकरी मिक्स खायची नाही. सण सूत पाळायचे, पाहुण्यांच्या घरी गेल्यावर जेवायचे, काही बाकीचं पाळ.
सॉरी, असं असतं मुलं घरी असल्यावर ती करूनच देत नाही, बाहेर जायचं झेंडावंदन बघायला चल चल म्हणतीये. तर हेच मला सांगायचं आहे, जे नवीन आहे त्यांनी नक्की आपल्या फॅमिलीमध्ये या. तुम्हाला वजन कमी करायचं आहे, हेल्दी पद्धतीने वजन कमी करायचं आहे, सर्वसामान्यांसाठी आपला प्लॅन आहे. अगदी कुणीही हे करू शकता. घरात भरपूर कडधान्य डाळी भरून ठेवा, हिरव्या पालेभाज्या खा, बाहेरचं अन्न खाऊ नका, मैद्याचे पदार्थ खाऊ नका, मीठ वरून अन्नामध्ये घेऊ नका आणि साखर साखर कमी खा, सगळं तुमचं वजन कमी होईल. तर आता उद्यापासून तुम्हाला अगदी करेक्ट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येणार आहेत आणि शॉर्टमध्ये येणार आहेत आपले रेसिपीज, तर नक्की फॉलो करायचं आहे. कमीत कमी व्हिडिओ मी लेंथ असण्याचा प्रयत्न करेल. आता बोलायला गेलं की बोललं जातं पटापट, त्यामुळे थोडासा व्हिडिओ लेंदी होतो, पण मी ट्राय करेल पाच ते सहा मिनिटाचा, प्लीज समजून घ्या. तर thank you, bye bye. मस्त राहा, छान राहा, पाणी प्या भरपूर आणि तुम्हाला मोटिवेशन मिळतंय का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघताय हे सुद्धा नक्की करून सांगा. नवीन कोण कोण आहे त्यांनी सुद्धा कमेंट करा. तर thank you, bye bye. मस्त राहा, छान राहा, भरपूर सारं पाणी प्या. Bye bye.